भारतानं आज इतिहास रचलेला आहे. Group Captain Shubhanshu Shukla आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी रवाना झाले. राकेश शर्मा यांच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या मोहिमेनंतर ते I S एसला भेट देणारे पहिले भारतीय आणि अंतराळामध्ये जाणारे दुसरे भारतीय ठरतील. तर भारताचे Shubhanshu Shukla आणि इतर तीन अंतराळवीरांना घेऊन Axiom four mission Kennedy Space सेंटरच्या कॉम्प्लेक्स थर्टी नाईन ए इथून उड्डाण केलं आहे. तर टू ए इथं अठ्ठावीस तासांच्या प्र प्रवासानंतर अंतराळयान हे गुरुवारी दुपारी साडेचार वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळात पोहोचणार आहे, अंतराळ स्थानकामध्ये पोहोचणार आहे आणि या अंतराळवीरांना अंतराळ स्थानकावर सुमारे चौदा दिवस घालवावे लागतील. तर हे मिशन Axiom Space या खाजगी एरोस्पेस कंपनीचा भाग आहे. हे अभियान सात वेळा पुढे ढकलण्यात आलं होतं. दरम्यान अंतराळवीरांनी अवकाशामध्ये झेप घेतल्यानंतर शुभांशू शुक्लांच्या कुटुंबियांनी आनंद साजरा केला.
खुशी खुशी के आंसू हैं, खुशी के आंसू हैं, एक दुख के आंसू नहीं है। मिशन सक्सेसफुल हो गया, मिशन सक्सेसफुल हो गया, सक्सेसफुल हो गया। अब इंतजार रहेगा वापसी का। बिल्कुल बिल्कुल। कहेंगे क्या है, वो उड़ान भरी है, सक्सेस होगा, सक्सेस होगा, भर के गया है तो बिल्कुल बिल्कुल।
अनुभव अच्छा ही है रहा। एक दो मिशन हम जो भी इसने स्टेजेस हैं बहुत आसानी से उसने कंप्लीट कर ली हैं। डेफिनेटली हम मैं चाहूँगी कि आगे का मिशन भी बहुत अच्छे से कंप्लीट हो।
हालांकि अभी पंद्रह दिन का वक्त है, कैसे ये पंद्रह दिन कटेंगे और क्या कुछ लग रहा है?
नहीं, बहुत अच्छे से कटेंगे। वो भी वहाँ पे बिजी होगा, अपने सारे एक्सपेरिमेंट कंप्लीट करने में बिजी होगा, काम करने गया है, एक्सपेरिमेंट्स करने गया है जो उसको दिए गए हैं। और यहाँ हम भी बिजी रहेंगे, हम सब प्रेयर्स करेंगे, कुछ अच्छे डीड्स करेंगे जिससे हमारा आशीर्वाद और दुआएं उसके पास पहुँच जाए।
तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये विंग कमांडर राकेश शर्मा यांनी सोव्हिएत युनियनच्या सोयुझ टी इलेव्हन मोहिमेअंतर्गत अंतराळामध्ये पाऊल ठेवलं होतं. त्यांनी अंतराळामध्ये भारतीय तिरंगा फडकवला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींशी झालेल्या संभाषणात त्यांनी सारे जहां से अच्छा असं म्हटलं होतं. भारतासाठी हा पहिला अभिमानाचा क्षण होता. आता एक्केचाळीस वर्षानंतर Shubhanshu Shukla हा वारसा पुढे नेत आहे.
ऑक्सिओम मिशन चारचे प्रक्षेपण काही वेळापूर्वीच झालेले आहे. नेमकं हे मिशन काय आहे या संदर्भात आपण नेहरू तारांगणचे संचालक अरविंद परांजपे सर यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. सर, आपलं जे मिशन आहे ऑक्सिओम मिशन चार, नेमकं काय, कशा संदर्भातलं मिशन आहे?
बघा, हे मिशनचं जे एक ॲक्सियम आपण जे म्हणतोय ना, तर त्याचा पहिला भाग म्हणजे असा की हे चौथं प्रायव्हेट मिशन आहे. आता आपल्या अंतराळवीराची शुक्लाची जर आपण त्याच्या का कार कामाची आपण जर माहिती बघितली तर आपण बघतो की तो बरेचसे प्रयोग करणार आहे आणि अंतराळ स्थानामध्ये काही प्रयोग असे आहेत की तेथे गुरुत्वीय बल खूप कमी असल्यामुळे जवळजवळ शून्य गुरुत्वीय बलामुळे ब बलामुळे आपल्या मानवी शरीरावर काय किंवा एखाद्या वस्तूवर काय कसे परिणाम होतात तर त्याचा अभ्यास करण्यात येईल. आता आपले स्नायू जे आहेत ते बळकट आहेत, पण त्यांची पण क्षमता कमी कमी होत जाते. पण पृथ्वीवरती असताना आपण व्यायाम करतो, त्यामुळे ते स्नायूंना बळकट होण्याकरता, स्नायूंना ऑक्सिजन मिळण्याकरता आपण व्यायाम करतो किंवा नुसतं चालतो सुद्धा. पण अंतराळ स्थानकामध्ये तुम्ही जेव्हा शून्य गुरुत्वीय बलावरती असताना तेव्हा होतं काय की तुम्हाला खेच तुमच्या शरीराला खालती खेचण्याचं कुठलंच बल राहत नाही. आणि मग ह्या वीरांना सतत दिवसातनं त्यांच्या चोवीस तासाच्या एका पिरियडमध्ये जवळजवळ दोन तास त्यांना व्यायाम करावा लागतो आपलं शरीर बळकट ठेवण्याकरता. आता हे ह्या मोहिमेमध्ये आपला हा शुक्ला जो अंतराळवीर आहे तो आता काय करेल की इथे गेल्यावरती त्याचा व्यायाम करेल, त्याच्या शरीराची चाचणी करण्यात येईल आणि काही प्रयोग तो आपल्या डाळींवरती करणार आहे. मसू मुगाची जी डाळ आहे जी आपण भारतीय खूप खातो तर त्या मुगा मुगाच्या डाळीवरती प्रयोग होतील आणि त्यांना मोड कसे येतील ह्याच्यावरती अभ्यास करण्यात येईल आणि ह्या सगळ्या अभ्यासाचा आपल्या पुढच्या मोहिमेमध्ये उपयोग होणार आहे. जेव्हा नासा निवड करते की अंतराळ स्थानकात जाण्याकरता तेव्हा ते हेही बघते की ती व्यक्ती इतर व्यक्तींशी कसं बोलते किंवा त्यांच्याशी कसं वागते, म्हणजे त्यांची सायकी काय आहे ती बघते. म्हणजे कोणी भांडकुदळ तर नाही आहे, सगळ्यांना ते एकमेकांना मैत्रीत्वानं त्यांना क प्रवास करायचा असतो. तर हा भाग बघितला जातो की कोण जो आहे तो कोणी चिडवल्यावरती किती तो अपसेट होतो किंवा त्याच्याबद्दल त्या तो किती रिॲक्ट करतो. तर अशा काही ज्या मानव सायकोलॉजिकल इफेक्ट्स आहेत तेही बघण्यात येतं.
आपण जर पाहिलं तर या अगोदर पाच वेळा हे जे प्रक्षेपण आहे ते पुढे देखील ढकलण्यात आलेलं आहे. त्याची कारणं काय आहेत हे देखील आपण जाणून घेतलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह स्नेहा जाधव, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.